पॉलिटिक्सला कुठेतरी आता पुन्हा एकदा वेग आलेला आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपण या ठिकाणी नगरसेवक ठेवलेले आहेत ताजमध्ये त्यावरनं अनेक चर्चांना वावले एक तर दोन पर्याय आहेत एक तर नगरसेवक ठेवू नये म्हणून आणि दुसरीकडे भाजपसोबत बार्गेनिंग पॉवर वाढावे यासाठी का ने ने का, है। एक लक्षात घ्या की आम्ही महायुती म्हणूनच इलेक्शनला समोरं गेलेलो आहोत आणि महायुती म्हणून जिंकलेलो आम्हाला जे मॅन्डेट मिळालेलं आहे ते महायुती म्हणून मिळालेले त्याच्यामुळे पाठीत खंजीर खुपसायची आमची भूमिका नाही आहे आम्ही महायुती म्हणूनच राज्यावर मुंबई महानगरपालिकेवर येणार आहोत आणि तुम्ही हॉटेल पॉलिटिक्सबद्दल बोलायचं तर हे आमचे जे नगरसेवक आहेत हे जवळजवळ एकोणतीस नगरसेवकांपैकी जवळजवळ वीस नगरसेवक हे पहिल्यांदा निवडून आलेले आहेत त्याच्यामुळे त्यांना महानगरपालिकेचं कामकाज कसं चालतं आहे याबद्दल काही माहिती नाही तर त्या संदर्भात दोन दिवसाचं आम्ही इथे शिबिर ठेवलेलं आहे जेणेकरून महानगरपालिकेमध्ये काम कसं आहे कामकाज कसं होतं होत आहे त्याच्या त्याचे कायदे कानून काय आहेत कशा पद्धतीने आपण सामोरं जायचं आहे याच्यासाठी आम्ही आज इथे नगरसेवकांना बोलवलेलं आहे त्याच्यामुळे याच्याबद्दल जे काय हॉटेल पॉलिटिक्स वगैरे आम्हाला हे करायची गरज गरज नाही कारण आमचे जे निवडून आलेले हे वाग वाघ आणि वाघीण आहेत आणि हे तुम्हाला हरवून उबाटाला हरवून आज इथे आलेले आहेत त्याच्यामुळे ज्या काही पुढ्या सोडत ते मला असं वाटतं की त्यांचेच नगरसेवक हे कुठे इकडे तिकडे जाऊ नये म्हणून तर हे करत नाहीयेत की नाही असा संशय आम्हाला होतो चर्चा अशी आहे की काही पे निघा आहे कहीं पे, पे निशाणा असा बोलला जातोय तर तुम्ही इथे आणून तुमची बार्गेनिंग पॉवर यासाठी वाढवताय तुमची तुमचं लक्ष ठाणे आणि केडीएम मध्ये तुम्हाला जास्त हे मिळावं मला स्पेस जास्त मिळावं त्यासाठी या प्रकारच्या घ्या की महायुती ही माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली ही नैसर्गिक महायुती आहे त्याच्यामुळे असल्या बार्गेनिंग वगैरे वाढवण्यासाठी आम्ही या गोष्टी करत नाही आहोत परत एकदा सांगते की आमचे महानगरपालिकेचे नगरसेवकांनी कामकाज कसं करावं यासाठी इथे दोन दिवसाचं शिबिर ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासाठी नगरसेवक आज इथे आलेले आहेत आता मग जी चर्चा सुरू आहे की महापौर हा पद हे समसमान मिळावं बाळासाहेब ठाकरेंची जन्मशताब्दी आहे आणि त्यानिमित्ताने भगवा हा महानगरपालिकेवर बाळासाहेबांचं स्वप्न होतं हे पूर्ण करण्यासाठी मागितलं जात आहे या सगळ्या चर्चांना नेमकं पूर्णविराम काय असणार नक्की बघा अजूनही महानगरपालिकेमध्ये महापौराचं कुठलं त्यां म्हणजे कुठला महापौर व्हावा याच्यासाठी अजून कुठलंही आरक्षण निघालेलं नाहीये अजून आरक्षण निघायचं तर त्याच्या आधीच या सगळ्या चर्चा होत आहेत याला काहीही अर्थ नाही आहे याच्या संदर्भातला निर्णय माननीय एकनाथ शिंदेसाहेब आमचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे भाजपचे जे काही मुख्य नेते ते मिळून घेतील दुसरीकडे संजय राऊत थोड्याच वेळा जेवणासाठी तार लँडला येत असल्याचं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे माध्यमांना याकडे कसं पाहता कसं आहे ना की चाकरी केलेली आहे ओकची आणि भाकरी खाल्ली आहे उद्धव ठाकरे मातोश्रीची आणि आता दोन्ही गोष्टी संपलेल्या आहेत कारण ते ज्यांच्या ज्यांच्याबरोबर आहेत त्या सर्व पक्षांना म्हणजे उभाठा असेल मनसे असेल शरदचंद्र पवार गट असेल सगळ्यांना खड्ड्यात टाकून झालेलं आहे आणि आता मला असं कळलं आहे की त्यांचं खासदारकीची वेळही संपत आलेली आहे जे खासदारकी त्यांना माननीय शिंदेसाहेबांच्या कृपेमुळे मिळाली होती तीसुद्धा संपत आलेली आहे त्यामुळे कुठेतरी मला परत खासदार करा म्हणून आमच्याच नगरसेवकांना कारण शिंदेसाहेबांसमोर तोंड दाखवायची त्यांच्याकडे आता हिंमत राहिलेली नाही आहे म्हणून आमच्याच नगरसेवकांना मस्का मारायला आले असतील कदाचित किंवा मला शिंदेसाहेबांकडे घेऊन चला जेणेकरून मला परत काहीतरी माझं भविष्य थोडंसं सिक्युअर होईल म्हणून कदाचित ते येत असतील असं आम्हाला वाटतंय